Mig twenty one हे विमान आता इतिहासामध्ये प्रवेश करत आहे आणि इंडियन एअरफोर्समध्ये साठ वर्षाची सर्व्हिस दिल्यानंतर त्याला आज रिटायर केलं जाणार आहे. आणि इंडियन एअरफोर्सचे जे एअर चीफ आहेत ते या विमानामधून शेवटची सॉर्टी हे फ्लाय करणार आहे आणि त्यानंतर हे विमान इतिहास जमा होईल. या विमानाने भारताच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये अत्यंत महत्त्वाची जबाबदारी निभावलेली आहे. एकोणीसशे साठच्या दशकात ज्या वेळेला कुठलाही देश भारताला अत्याधुनिक विमाने द्यायला तयार नव्हता, त्यावेळेला त्यावेळच्या सोव्हिएट युनियननी आपल्याला Mig twenty one हे विमान दिले आणि हे भारतीय एअरफोर्सकडे असलेले सर्वात पहिले सुपरसॉनिक विमान होते. एकोणीसशे त्रेसष्टपर्यंत यांनी भारतीय हवाई दलामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या युद्धात महत्त्वाची भूमिका बजावली. एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये पाकिस्तानच्या सेबर जेट्सना हरवण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग होता. एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये पाकिस्तानच्या विरोधात त्यांनी चांगलं काम केलं. मग ते बांगलादेशची लढाई असो की वेस्टर्न सेक्टरमध्ये असलेली राजस्थानमधली लढाई, आणि त्याकरता त्यांना अनेक शूरता पुरस्कारसुद्धा मिळाले. आणि हे विमान असं होतं की ज्यामुळे इंडियन एअरफोर्सला त्याच्या पुढच्या जी पुढच्या पिढीची जी विमानं येणार होती त्याकरता तयारी करण्याकरता वेळ मिळाला. कारण हे मॅक टू म्हणजे आवाजापेक्षा दुप्पट स्पीडनी जाणारं असं विमान होतं आणि अशा विमानाचा पायलट बनणं हे अत्यंत कठीण काम असं असतं. या युद्धांमध्ये चांगला सहभाग झाल्यानंतर या विमानाला वेळोवेळी अपग्रेड करण्यात आलं, त्यांचे एव्हिओनिक्स बदलण्यात आले, त्याच्यामध्ये नवीन तंत्रज्ञान घालण्यात आलं आणि त्यांना पुढचे साठ वर्ष सर्व्हिसमध्ये ठेवलं. परंतु नंतरच्या काळामध्ये या विमानाचे पुष्कळ ॲक्सिडेंट झाले आणि त्यामुळे त्यांना फ्लाईंग कॉफिन नावाचं सुद्धा म्हणजे जे टायटल आहे ते देण्यात येत होतं की जे त्यांच्या फ्लाय करणाऱ्या पायलट्सनीच दिलं होतं. परंतु आपण इंडियन एअरफोर्सचं कौतुक करायला पाहिजे की हे विमान जुनं असलं तरी आणि इतर कुठलेही देश हे विमान वापरत नसले तरी पण या विमानाचा आपण पुरेपूर उपयोग केला भारताला सुरक्षित ठेवण्यामध्ये. मग आणि आता साठ वर्षाच्या सर्व्हिसनंतर हे विमान एअरफोर्समधून बाहेर पडतं आहे. तर या विमानाचं आपण नक्कीच कौतुक करायला पाहिजे. आणि याच्या पुढे नंतर आलेली अत्याधुनिक विमानं, मग ती मिराज असो की जगवार असो की सुखोई असो, ही त्याच्या हा त्या विमानाचा पुढचा वारसा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तेजस वन मार्क ए हे सुद्धा आपल्याकडे येणार आहे, राफेल पण आलेलं आहे. परंतु एवढं नक्की की ज्या वेळेला अत्याधुनिक विमानं भारताला कुठलाही देश द्यायला तयार नव्हता, त्यावेळेला Mig twenty वननी भारताच्या सुरक्षा इतिहासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. आणि या विमानाला आणि या विमा या विमानांना उडवणाऱ्या पायलट्सना आणि इंडियन एअरफोर्सला आपण नक्कीच या प्रसंगी सलाम केला पाहिजे. जय हिंद.